नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. 2024च्या अखेरीस महाराष्ट्रामध्ये महायुतीचं पुन्हा एकदा सरकार बनलं आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी शासन प्रशासनासाठी 100 दिवसांचा एक टास्क दिला होता. 100 दिवसांमध्ये काही नवीन म्हणजे 7 कलमी कार्यक्रम जो आहे तो दिला होता. वेगवेगळ्या विभागांना वेगवेगळी कामं दिली होती. नवीन विचार, नवीन तुम्ही सुधारणा काय करू शकता तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रशासनाला दिली होती. त्यासोबतच ते शासनाला देखील होते, जे मंत्री होते त्यांना देखील होते. ह्या सगळ्या याच्यामध्ये palghar जिल्हा पोलीस विभाग जो आहे त्यांनी अव्वल दर्जाने त्यांनी बाजी मारलेली आहे. 90% जास्त गुण त्यांना जे मूल्यांकन करणारी जी परिषद आहे भारतीय गुणवत्ता परिषद यांच्याकडून मिळालेले आहेत. 100 दिवसांमध्ये त्यांनी कोणती कामं केली, त्या पोलीस विभागाने कोणत्या सुधारणा केल्या आणि राज्याच्या तुलनेमध्ये palghar जिल्हा हा अव्वल कसा आला, त्यांनी नेमकं काय केलं, ह्या सगळ्या गोष्टींवरती सर्वत्र चर्चा होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत palghar जिल्हा पोलीस विभागाचे SP Balasaheb Patil sir आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि अभिनंदनही देतो की तुम्ही तुमचा जो विभाग आहे तो तुमच्या नेतृत्वामध्ये अव्वल आलेला आहे. पहिला प्रश्न सर असा आहे की 10वीचं बोर्ड, 12वीचं बोर्ड याच्यामध्ये आपल्याला अव्वल आल्यानंतर जे पेपरमध्ये सर्वत्र चर्चा होते, सर्वजण अभिनंदन करतायत, अशा पद्धतीची फिलिंग आली का? ते दिवस आठवले का?
धन्यवाद. आपण एकतर हा विषय पब्लिक फोरमवर ठेवत आहात पहिल्यांदा. खरं तर अशा फिलिंग येण्यासाठी आम्ही ज्यावेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करत होतो त्याच्यानंतर पहिल्यांदा प्रशासनामध्ये काम केल्यानंतर शाबासकीची थाप देण्यासाठी मार्क्स सुद्धा दिले जातात, अशा स्वरूपाची पहिल्यांदा एक अतिशय चांगली योजना आम्ही पाहिली आणि खरोखरच याचा आनंद वाटतो आहे की लोकांच्यासाठी काम केल्यानंतर लोकांच्या चेहऱ्यावरच्या आनंदाबरोबरच शासनाकडून सुद्धा आपल्या पाठीवर एक कौतुकाची थाप बसते आहे.
हो हो, बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही सांगितलं की पहिल्यांदाच असा हा उपक्रम जो आहे तो कुठल्या मुख्यमंत्र्यांकडून राबवण्यात आला आणि त्यामुळे सर्वच स्तरातून फडणवीसांचं कौतुक होतंय, त्याबद्दल काही दुमत नाहीये. असं काय केलं तुम्ही की ज्यामुळे तुमचा विभाग किंवा तुमचं पोलीस दल जे आहे जिल्ह्यातलं त्याच्यामध्ये ड्रास्टिकली सुधारणा झाल्या आणि इतके चांगले गुण तुम्हाला, म्हणजे भारतीय गुणवत्ता परिषद जी आहे त्याने हे रँकिंग केलेले आहे, म्हणजे राज्यातली नाही केलेली आहे. म्हणजे राज्यातनी केली असती तर असं म्हणू शकता, म्हणजे कोणी असं म्हटलं असतं की कदाचित त्याच्यामध्ये पार्शलिटी झाली आहे किंवा त्यांनी काय केलंय, परंतु केंद्राच्या परिषदेने हे गुण दिलेले आहेत. त्यामुळे हे काय नेमकं काय केलं तुम्ही?
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रस्थानी मानून त्याचे विषय सहजपणे कसे सोडवता येतील आणि विभागामध्ये जे व्यथित झालेले लोक आहेत, अडचणीत आलेले लोक आहेत, त्यांना सहजपणे रिलीफ मिळण्यासाठी आपण काय करू शकतो आणि हे करताना तंत्रज्ञानाची जोड कशी देता येऊ शकते, हा या संपूर्ण संकल्पनेचा गाभा होता.
बरोबर,
आणि त्यालाच धरून सात कलमी कार्यक्रमामध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये आपण काय सुधारणा करू शकतो याच्या बाबतीतला आढावा होता. उदाहरणार्थ पहिला जो मुद्दा होता तो मुद्दा होता संकेतस्थळासंदर्भातला. म्हणजे वेबसाईट जे आहे ते वेबसाईट वन पॉईंट सोल्युशन ही सर्वसामान्य लोकांसाठी असली पाहिजे.
वेबसाईटच्या संदर्भात
वेबसाईटवर कुणीही गेलं तर त्याच्यावर काही उत्तरच मिळत नाहीत, अशा स्वरूपाची वेबसाईट काही कामाची नाहीये. तर ही वेबसाईटचं अत्याधुनिकीकरण करणे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी असे टॅब उपलब्ध करून देणे की ज्यांची कामं त्याच ठिकाणी संपू शकतील. आम्ही palghar जिल्हा पोलीस दलाची वेबसाईट ही अपडेट करून घेतली पूर्णतः आणि त्याच्यामध्ये विविध घटकांसाठी सातत्याने पोलीस स्टेशनला जे यावं लागतं ते पोलीस स्टेशनला न येता घर बसल्या त्यांना काही गोष्टी मिळतील अशा स्वरूपाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. उदाहरणार्थ टेनंट इन्फॉर्मेशन, याच्यामध्ये लोकांना जे भाडेकरू राहतात त्याची नोंदणी करणं आवश्यक असतं. आपण घरी जाऊन नोंदणी करतो, ते पोलीस स्टेशनला येतात, तिथं नोंदणी करतात, त्याच्यामध्ये वेळेचा अपव्यय होतो, त्यांना कदाचित वाईट अनुभव येतात पोलीस स्टेशनचे, त्यामुळे पोलिसांसंदर्भातली प्रतिमा डागाळण्यासाठी त्यासाठी त्याचं कारण होतं.
बरोबर बरोबर.
परंतु यामुळे आम्ही टेनंट इन्फॉर्मेशनमध्ये त्या टॅब खाली डायरेक्टली माहिती भरल्यानंतर त्याला ई सर्टिफिकेट जनरेट होतं, त्यामुळे त्याला पुन्हा पोलीस स्टेशनला येण्याची गरज पडत नाही.
बर.
दुसरा मुद्दा आहे की लॉस्ट अँड फाउंडमध्ये आपले जे कागदपत्र गहाळ होतात, काही गोष्टी नवीन कागदपत्र काढण्यासाठी पोलिसांच्या सर्टिफिकेटची गरज असते. तर अशा गोष्टी बऱ्याचदा पोलिसांच्या संदर्भात गैरसमज पसरवण्यासाठी कारणीभूत ठरतात. पोलीस स्टेशनला 3 वेळा गेलो परंतु माझं काम नाही झालं वगैरे वगैरे होतात.
झालं नाही. हम्म.
तर या गोष्टी घरबसल्या मिळतील या दृष्टिकोनातून लॉस्ट अँड फाउंड एक टॅब तयार करण्यात आलेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा ई सर्टिफिकेट जनरेट होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना सहजपणे त्यांची कामं करून घेता येतात.
हम्म.
सध्या सायबर संदर्भातले भरपूर गुन्हे वेगवेगळ्या पद्धतीने होत आहेत, तर त्या बाबतीमध्ये परिपूर्ण माहिती घेण्यासाठी artificial intelligence base chatbot तयार करण्यात आलेला आहे आणि तो चॅटबॉटवर आपल्याला सायबर क्राईम संदर्भातली इत्यंभूत माहिती तर मिळतेच आहे, परंतु त्याबरोबर सायबर क्राईम रजिस्टर करण्यासाठी सुद्धा सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
समजा एखादा व्यक्ती palghar जिल्ह्यामध्ये आला आणि palghar जिल्ह्यामध्ये त्याला कुठेही अडचण पडली, ऍक्सिडेंट झाला, कुठल्याही स्वरूपाचं त्याला कुठल्या पोलिसांची मदतीची गरज पडली, तर अशा वेळेमध्ये त्याला कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण आहोत हे समजायचे काही कारण नाही.
मदत लागली. हम्म. हम्म.
त्यामुळे तो आहे त्या ठिकाणून palghar पोलीसच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे व्हॉट्सअप चॅटबॉट आम्ही तयार केलेला आहे. त्या चॅट बॉक्सवर त्याला त्याच्या लोकेशन शेअर करता येऊ शकतं सहजपणे.
बर.
त्याला तिथे कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे, तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याची मदत मिळू शकते याचा नंबर वगैरे सर्व गोष्टी त्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात.
आमच्याकडे साधारणतः 2.5 लाख लोक हे काम करत असणारे साधारणतः 2500 इंडस्ट्रीज हे आमच्या हद्दीमध्ये वाडा, बोईसर, palghar या ठिकाणी आहेत.
बरोबर.
आता याच्यामधल्या विविध तक्रारी असतात. इंडस्ट्रीच्या ओनरने करोडो रुपये लावून या ठिकाणी इंडस्ट्री केलेली आहे. जर त्या ठिकाणी शांततेचं वातावरण निर्माण नाही झालं आणि पोलिसांच्या मध्ये आणि त्यांच्यामध्ये समन्वय नाही निर्माण झाला तर निश्चितपणे इंडस्ट्री शिफ्ट होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामध्ये असंतोष निर्माण होण्याची शक्यता असते. तर तो कमी व्हावा म्हणून त्यांना एक हॉटलाईन मिळावी म्हणून एक इंडस्ट्रीयल ग्रीव्हान्स टॅब हा आम्ही आमच्या वेबसाईटवर निर्माण करून दिला, जेणेकरून त्यांच्या जे तक्रारी आहेत तर ते सहजपणे विशेष पद्धतीने नोंदवू शकतात आणि त्या तक्रारीला समाधानकारक उत्तर मिळालं की नाही याची माहिती डायरेक्टली माझ्यापर्यंत येऊ शकते.
बरोबर.
मी त्याचं डायरेक्टली मॉनिटरिंग करू शकतो आणि त्याला लॉजिकल एंडला जाऊन त्याला समाधानकारक त्याचा तोडगा निघेल तोपर्यंत त्या तक्रारीचा फॉलोअप केला जातो. ती तक्रार कोणाकडे आहे या संदर्भातले मेसेज हे संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांच्याकडे वारंवार जात असतात की तुमची तक्रार या ठिकाणी आहे, तुमची तक्रार पुढे गेलेली आहे, त्याच्यावर फाईल केलेली आहे, पुढे काय निर्णय घेतलेला आहे, ही सगळी माहिती त्याला त्याच्या मोबाईलवर मिळू शकते. अशा स्वरूपाच्या ह्या काही उदाहरणादाखल मी सांगितलं, हे संकेतस्थळावर अशा स्वरूपाच्या काही गोष्टी आम्ही तयार करून दिलेल्या आहेत.
बरोबर.
दुसरा मुद्दा होता की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, की ज्याच्यामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी काम करता, तुमच्या सर्व्हिसमधले निम्मे कालावधी पोलीस स्टेशनला तुम्ही घालवता, त्या पोलीस स्टेशनमध्ये, SP ऑफिसमध्ये, DYSP ऑफिसमध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे, त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था चांगली करणे, त्या ठिकाणचे शौचालय, इतर ठिकाणी जे प्रसाधनगृह आहेत ते स्वच्छ ठेवणे, या सामान्य बाबी आहेत.
बरोबर.
परंतु त्यासाठी सुद्धा ह्या मुद्द्यामध्ये त्यामध्ये मार्क्स दिले होते आणि ते करण्यासाठी या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या लोकांना प्रवृत्त करून परिसर स्वच्छता, बसण्याची व्यवस्था, पिण्याचं चांगलं पाणी, स्वच्छतागृह या संदर्भात बोर्ड्स, त्याला मार्गदर्शक बोर्ड, हेल्प डेस्क हे सगळ्या गोष्टी म्हणजे येणाऱ्या लोकांना कुठंही चाचपडत न बसता सर्वसामान्य लोकांना सहजपणे त्यांचे त्यांचे कामं करता यावेत या दृष्टिकोनातून सोयी सुविधा केल्या.
बरोबर.
दुसरा मुद्दा आहे की फीडबॅक सिस्टीम आपल्या सरकारी कार्यालयामध्ये बऱ्याचदा कमी असते, कॉर्पोरेटमध्ये जास्त असते. तर आपल्याकडे व्हिजिटर्स मॅनेजमेंट सिस्टीम सुरू करण्यात आली. ही संपूर्ण डिजिटलाइज व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये येणारा व्यक्ती, पोलीस स्टेशनला आलेला व्यक्ती, DYSP ऑफिसला आलेला व्यक्ती आणि SP ऑफिसला आलेला व्यक्ती याची नोंदणी केली जाते. त्याला आल्यानंतर एक I card तयार केलं जातं आणि त्याच्या आधारे तो कोणत्या अधिकाऱ्याला जाऊन भेटणार आहे या संदर्भातली नोंदणी केल्या जातात आणि त्याचा नंबर, मोबाईल नंबर वगैरे घेतला जातो. संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी त्याला कंट्रोल रूमच्या माध्यमातून विशेष कक्ष आम्ही तयार केलेला आहे, त्याच्या माध्यमातून फोन जातात आणि त्याला विचारलं जातं की तुम्हाला त्या कार्यालयामध्ये किती वेळ थांबावं लागलं, तुमचं काम झालं की नाही झालं, तुमचं कुठल्या प्रकारचं काम होतं, कसा रिस्पॉन्स मिळाला, हे सगळा फीडबॅक घेतला जातो.
बरोबर.
ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधात तो फीडबॅक येतो त्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये दंडात्मक कारवाई किंवा प्रशासकीय कारवाई त्याच्या विरुद्ध केली जाते. ज्याच्या विरुद्ध सातत्याने चांगले फीडबॅक येतात त्यांना रिवॉर्ड दिलं जातं, त्यांना सन्मानित केलं जातं. तर हे व्हिजिटर्स मॅनेजमेंट सिस्टीमच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनला कॅमेरे लावलेले आहेत, त्याच्यातून कोण किती वेळ बसलेला आहे, कुणाला काय उगीच बसवून ठेवलेलं आहे, काम होत नाहीये, अशा स्वरूपाची काही यंत्रणा आहे का, हे सुद्धा आम्हाला सुपरवायझर ऑफिसर म्हणून निश्चितपणे त्याच्यावर आम्हाला सुपरवाइज करता येऊ शकतं. दुसरा मुद्दा आहे की बऱ्याचदा वर्षानुवर्ष रेकॉर्ड हे पडून राहिलेले असतात. हे रेकॉर्ड पडलेले रेकॉर्ड त्याची वर्गवारी करणे, त्याचा नाश करणे ह्या गोष्टी होत नाहीत. ह्या 100 दिवसामध्ये हा एक महत्वाचा मुद्दा होता की आपल्याकडचं डेस्कटॉपवरचं जे रेकॉर्ड आहे किंवा इतर कालनिहाय वर्गवारी केलेलं रेकॉर्ड आहे त्याला पूर्णपणे वर्गवारी करून जवळजवळ 45,000 फायली ह्या आम्ही नष्ट केल्या या दरम्यानच्या काळामध्ये. म्हणजे लोकांना बसायला जागा नाही, त्यांच्या फायलीचे ढीग पडलेले आहेत, असं चित्र न दिसता आपल्या आजूबाजूचा भाग हा पेपरलेस ठेवून कमीत कमी आवश्यक त्या फायली त्या तिथे असतील आणि इतर फायली कालानुरूप त्यांना नाश करणे किंवा वर्गवारी करून त्यांना स्टोअर करणे या बाबतीमध्ये आम्ही पुढाकार घेतला आणि त्याच्यात सुद्धा साधारणतः 45,000 फायली आम्हाला त्या ठिकाणी करता आल्या. दुसरा, पोलीस स्टेशन आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पोलीस स्टेशनच्या विशेषतः वाहनं जप्त केलेली वाहनं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ठेवलेले असतात आणि त्याच्यामुळे एक तर ओंगळवाणा दृश्य दिसतं आणि त्या ठिकाणी आरोग्यासाठी हानिकारक गोष्टी घडतात. त्यामुळे ते होऊ नये यासाठी आम्ही संपूर्ण प्रक्रिया राबवली गेली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वाहनांची वर्गवारी केली गेली आणि ज्यांचे न्यायालयाकडून परमिशन घेणं आवश्यक आहे ती प्रक्रिया सुरू झाली, ज्यांचं लिलाव करणं आवश्यक आहे ती प्रक्रिया केली आणि ज्यांच्या बाबतीमध्ये जे मालक जे आहेत वाहनांचे त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना संधी देण्यात आली आणि ते वाहनांची विल्हेवाट अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी लावली. त्यामुळे परिसर स्वच्छता होण्यासाठी त्या सगळ्या गोष्टीची एक सोय झाली. दुसरा मुद्दा होता तक्रार निवारण. जर एखादी व्यक्तीने तक्रार केली तर त्याचं निवारण आपण किती दिवसामध्ये करतो आहोत? तर तक्रार निवारण किंवा लोकशाही दिन ज्याला म्हणतो आपण, त्या दिवशी लोकांच्या तक्रारीच्या बाबतीमध्ये 14 दिवसाच्या आत निर्णय घ्यायचा आहे. 14 दिवसामध्ये 14 दिवसाच्या वर एकही तक्रारीचा निर्णय जाणार नाही याची दक्षता आम्ही घेतली आणि आमचा आता सध्या 14 दिवसाच्या वर जाणारी एकही तक्रार आमच्याकडे पेंडिंग नाही. याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या स्तरावर मॉनिटरिंग सिस्टीम सुरू केल्या आणि ज्या तक्रारदारांच्या बाबतीमध्ये तो त्या दिवशी येऊ शकत नाही, तक्रारदार किंवा जो सामनेवाला आहे किंवा गैरअर्जदार आहे तो येऊ शकत नाही, तर तो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाहून व्हीसीच्या माध्यमातून तो त्याच्या बाबतीतला त्याचं म्हणणं मांडू शकतो. ते व्हीसी रेकॉर्डिंग होईल, ते पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल आणि त्याला जर काही डॉक्युमेंट द्यायचं असेल तर तो मेल पाठवून आम्हाला ते डॉक्युमेंट देऊ शकतो, जेणेकरून फिजिकली त्याला त्या ठिकाणी उपस्थित राहायची आवश्यकता नाही. अशा स्वरूपाची सोय सुद्धा त्या तक्रारीच्या बाबतीत करण्यात आली. आमच्याकडचे सगळे जे डिजिटल डीजी पोर्टल आणि पीजी पोर्टल आणि इतर सर्व ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आमच्याकडे 14 दिवसाच्या आत कुठल्याही तक्रारी नाही आहेत, त्या बाबतीमध्ये सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे.
इतर एक इनिशिएटिव्ह जे आहेत, जे महत्वाचे इनिशिएटिव्ह कुठले तर घेतले पाहिजेत की जे लोक उपयोगी होतील आणि ते एरिया स्पेसिफिक असतील. आमच्या एरियामध्ये 77% आदिवासी बहुल जिल्हा आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 2.5 लाख लेबर हे वेगवेगळ्या कारखान्यामध्ये काम करतात, ते वेगवेगळ्या स्टेटचे लोक आहेत. ज्या आदिवासी समाजाकडे बँकेचे अकाउंट ओपन केलेलं आहे, डेबिट कार्ड आहे, कारण शासनाच्या, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजना याचे पैसे डायरेक्टली उपभोक्त्याच्या खात्यावर जातात, त्यामुळे सगळ्यांनी बँक अकाउंट ओपन केलेले आहेत. आणि परंतु त्यांच्याकडे बँक अकाउंट आहे, डेबिट कार्ड आहे, मोबाईल फोन आहे, परंतु ते सायबर फसवणूक कशी होती त्याची माहिती नाही. त्यामुळे हे सहजपणे त्याला बळी पडू शकतात आणि सगळ्यात व्हल्नरेबल सिच्युएशन क्रिएट होते. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये आमच्याकडे 2023 मध्ये 7.5 कोटी रुपयाची फसवणूक झाली होती सायबर क्राईम संदर्भात आणि 2024 मध्ये 18 कोटीची फसवणूक झाली. जी वाढीचा वेग आहे तो निश्चितपणे मोठा आहे.
मोठा आहे.
हे आकडे कदाचित शहरांसाठी मोठे छोटे असतील, आमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण इथे पैशाचा लॉस झाला तर बऱ्याचदा आत्महत्या सुद्धा केल्या जातात.
छोटे असतील,
अशा परिस्थितीमध्ये त्याचं हार्ड अर्निंग मनी 100 रुपये असतील, तेही गेले तर त्याला शॉक बसू शकतो. तर त्याच्या बाबतीमध्ये तसं होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही सायबरचा गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर त्याचं डिटेक्शन करणं, त्याच्या संदर्भात तपास करणं, हे तर प्रक्रिया आम्ही निरंतर याच्यामध्ये प्रशिक्षण वगैरे सुरू आहे, सर्व गोष्टी चालू आहेत, परंतु ते फसूच नये यासाठी अवेअरनेस कॅम्पेन करण्यासाठी आम्ही सायबर सुरक्षित palghar जिल्हा ही मोहीम सुरू करण्यात आली. याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ तयार केला, तो लोकल कलाकाराच्या माध्यमातून तयार केला आणि त्याच्यामध्ये सायबरचे कोणकोणते गुन्हे आहेत, विशेषतः अलीकडचे डिजिटल अरेस्ट आणि इतर प्रकारचे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारचे गुन्हे होतात असे 2-2 मिनिटाच्या क्लिप तयार केल्या आणि त्या गुन्हे होऊ नये यासाठी आपण काय करायचं, समजा गुन्हे झाले तर कुणाशी कॉन्टॅक्ट करायचा, या बाबतीमधलं संपूर्ण माहिती ही त्या क्लिपमध्ये देण्यात आली. आणि प्रत्येक गावामध्ये आम्ही असं डिजिटल वाहन तयार केलं प्रत्येक डिव्हिजनमध्ये आणि ते वाहन एका एका गावामध्ये संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान वाहन पाठवून त्याच्याबरोबर अधिकारी अंमलदार जायचे आणि त्या एरिया गावामधल्या लोकांना सायबर सुरक्षेसंदर्भात ते अर्धा तासाचे व्हिडिओ दाखवून त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांच्या काही अडचणी आहेत, सायबर संदर्भातल्या काही मनामध्ये शंका आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जायचा. आणि हे करताना त्या गावातल्या लोकांना पोलीस स्टेशनला यायला जर भीती वाटत असेल, काही अडचण वाटत असेल तर त्यांच्यामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये एक दुवाचं काम करावं म्हणून आम्ही सायबर योद्धे तयार केले. ह्या सायबर योद्धे त्या गावामध्येच ई ऑफिसच्या माध्यमातून जे काम करणारे शासनाचे लोक आहेत किंवा आमच्या शांतता कमिटीचे लोक आहेत किंवा त्या गावातला विद्यार्थी आहे की जो टेक्निकल नॉलेज असतो त्याला ज्याला आहे, अशा लोकांना विशेष प्रशिक्षण दिलं गेलं आणि त्यांना सायबर योद्धे म्हणून गोल्डन आवर्समध्ये एखादा गुन्हा जर सायबरचा घडत असेल तर एका तासामध्ये जर त्याच्यामध्ये तक्रार केली तर ते पैसे थांबवण्यासाठी मदत होते. तर एका तासामध्ये मदत 1930वर त्याची तक्रार यावी या दृष्टिकोनातून त्याला मदत व्हावी, तक्रार नोंदवण्यासाठी मदत व्हावी म्हणून आम्ही या लोकांना विशेष प्रशिक्षण देऊन प्रत्येक गावासाठी सायबर योद्धे तयार केले, जे योद्धे त्या गावातल्या लोकांना सायबर गुन्ह्यापासून मदत रोखण्यासाठी मदत करतात. तर अशा स्वरूपाची एक चेन आम्ही जे सुरू केली, गावातल्या लोकांना सायबर योद्धे, सायबर योद्ध्यांना पोलीस स्टेशनचा बॅकअप, पोलीस स्टेशनला जिल्हा लेवलला सायबर पोलीस स्टेशनचा बॅकअप, अशा स्वरूपाची चेन तयार करून सायबर गुन्हेगारापासून वाचण्यासाठी आम्ही यासाठी प्रयत्न केलेला आहे. साधारणतः 60 ते 70 लोकांना आता अशा स्वरूपाचे डिजिटल अरेस्ट होताना किंवा सायबर गुन्हे होताना आम्ही वाचवण्यामध्ये आतापर्यंत यश मिळालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये त्यामध्ये आलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्ही या दरम्यान केलेल्या आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून अशा स्वरूपाचं महाराष्ट्रामध्ये आपण जे म्हणता की 90%च्या वर पडलेले आहेत.
<laughs>
आम्ही अभ्यास 110% केला होता, त्यामुळे ते 90% पडलेले आहेत, 90% पडलेले आहेत, त्याचा खरोखरच आनंद आहे.
<laughs> <laughs> बर बर. दुसरा मुद्दा असा की तुम्ही एक उल्लेख केलात की संकेतस्थळ म्हणजे जी वेबसाईट बनवलेली आहे त्याचं मॉनिटरिंग तुम्ही करता, म्हणजे आता प्रत्येक गोष्टीचं मॉनिटरिंग तुमच्याकडून हाताखालून नजरेखालून जातच असणार, याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही. परंतु मॅनपॉवर कमी लागते ह्या सगळ्या गोष्टींसाठी आणि त्याचं मॉनिटरिंग चेन कसं तुम्ही बनवलेलं आहे?
आमच्याकडे आम्ही एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉप बॉट तयार केलेला आहे, AI based cop bot आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमच्या पूर्ण जिल्ह्याच्या 1740 अंमलदार आणि 111 अधिकारी यांची परिपूर्ण माहिती ही त्या याच्यामध्ये फीड केलेली आहे. ती माहितीच्या आधारे आम्ही जो AI base कॉपबॉट तयार केलेला आहे त्याच्यामध्ये समजा आमच्या जिल्ह्यामध्ये किती अंमलदार असे आहेत की ज्यांनी सायबर संदर्भातलं प्रशिक्षण घेतलेलं आहे, हा जर प्रश्न टाकला तर त्याची उत्तर आम्हाला नावासकट मिळतात की इतक्या लोकांनी सायबर संदर्भातलं प्रशिक्षण घेतलेलं आहे. किती अधिकारी अंमलदार आहेत की ज्यांचं वय 30 ते 40 वर्षापर्यंत आहे, तर त्याची टोटल लिस्ट आम्हाला मिळते. म्हणजे जिल्ह्यामधला एखादी स्पेसिफिक गोष्टीवर आम्हाला काम करायचं असेल तर जिल्ह्यामध्ये किती एक्सपर्ट आपल्याकडे ऑलरेडी आपल्या हातातसे आहेत ह्याची माहिती आम्हाला एका क्षणात मिळते. त्यामुळे आमचं सायबर सेल हे आमच्या जिल्ह्यातल्याच चांगल्या लोकांपासून आम्ही एक 40 लोकांची टीम तयार केली आणि सायबर सेल हे परिपूर्ण केलं. याच्यामध्ये काही सर्व्हिसेस ह्या आउटसोर्स करावं लागतात, त्याच्यामध्ये काही तज्ज्ञ सायबरचे आहेत ते आम्हाला मदत करतात. महाराष्ट्र सायबर सेलच्या आम्ही मदत घेतो, जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्या पॅनलवर असणारे एक्सपर्ट त्यांची मदत आम्हाला मिळते. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की या ठिकाणचे ते IIT हे आहेत, म्हणजे ITI college आहेत किंवा तंत्रशिक्षण इतर विद्यालय आहेत, त्याचे प्राध्यापक, त्याचे विद्यार्थी यांनाही आम्ही साथ घातलेली आहे की आपल्या जिल्ह्यासाठी आपल्याला करण्याची संधी आहे.
त्यामध्ये बऱ्याच गोष्टी करता येऊ शकतात.
बरोबर.
आम्ही चित्रकला स्पर्धा सायबर संदर्भातली तयार केली की चित्रकला स्पर्धेसाठी सहभागी व्हा. 4,500 लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला आणि अतिशय सुंदर सायबर संदर्भातले स्केचेस, कशा प्रकारचं फ्रॉड होतं वगैरे, मग त्यांचे जे बुद्धी आहे तर आपल्याला कल्पना करता येणार नाही की अशा ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतकं चांगलं आकलन त्या विद्यार्थ्यांचं आहे.
बरोबर.
तर या लोकांनी स्वतःहून मान्य केलं की आम्ही आमच्या गावासाठी काम करायला तयार आहोत, आम्ही पुढे येतो. तर हे मल्टिप्लिकेशन जे आहे ते ह्युमन रिसोर्स मल्टिप्लिकेशन हे अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी होतं. फक्त आपल्याला सकारात्मकतेने त्यांच्यासमोर जावं लागतं. त्यामुळे आम्हाला वेगळं काय करावं लागलं नाही, आमचे आहे त्या लोकांना, आमच्यातले स्पेशलाइज लोकांना समोर घ्यावं लागलं आणि जे समाजामध्ये या संदर्भातलं ज्ञान असणारे लोक आहेत त्यांना साथ घालावी लागली.
बरोबर.
त्यामुळे निश्चितपणे आम्हाला याची मदत झाली.
बर. दुसरं असं की आता ठीक आहे, तुम्हाला 90% पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत, हे एका थर्ड पार्टीने दिलेले आहेत, परंतु ज्यांच्यासाठी ही व्यवस्था बनवली गेली, तुम्ही सरकारने बनवली, तुम्ही तिथे सुधारणा करून चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करताय, म्हणजे जनतेसाठी बनवले, जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
हीच सगळ्यात खरं तर आमची प्रेरणास्थान आहे, कारण आतापर्यंत अधिकारी आणि अंमलदार जे काम करतायत त्या प्रतिक्रिया इतक्या सुंदर येत आहेत की या बाबतीमध्ये डिजिटल अरेस्टच्या बाबतीमध्ये असतील किंवा मोठे मोठे डॉक्टर्स, इंजिनियर्स जे अतिशय उच्च शिक्षित आहेत ते त्यांची मानसिकता अशी आहे की आम्हाला कोणी फसवू शकत नाही, मला सगळंच समजतं.
हो हो. तेही फसलेले आहेत यामध्ये. <laughs>
हेच खरं 50% फसण्याची शक्यता असते, त्याच्यामध्ये 50% त्याच्यामध्ये तो लॉसमध्ये जातो.
बरोबर.
आमच्याकडचे जे गुन्हे अलीकडच्या काळामध्ये तक्रार येत आहेत त्याच्यामध्ये आम्ही टार्गेट ओरिएंटेड काम करतो आहोत की याच्यामध्ये कोणते टार्गेट्स ते सिलेक्ट करतायत, कोणत्या एरियामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि त्या एरियामध्ये आम्ही स्पेसिफिक जास्त इंटेन्सिटीने काम करतो, जेणेकरून आता एखाद्या बिल्डिंगमध्ये सगळे मॅनेजर लेवलचे लोक राहत आहेत परंतु त्याच्यामध्येच फसण्याची संख्या जास्त आहे, तर त्या एरियामधल्या लोकांना आम्ही संध्याकाळी त्यांचे वेळ घेऊन, त्यांचे फोन नंबर घेऊन त्यांना विशेष त्याच्यासाठी मोहीम राबवून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
बर. बरोबर.
आणि त्याचा परिणाम स्वरूप लोकांकडून अतिशय उत्तम प्रतिक्रिया येत आहे की या प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पोलीस आमच्यासाठी काहीतरी करत आहे, कारण पोलीस बऱ्याचदा झाल्यानंतर फायर ब्रिगेडच्या दृष्टिकोनातून जातं की झाल्यानंतर का पंचनामे करणे वगैरे वगैरे, परंतु होऊ नये म्हणून आमच्या भल्यासाठी आमचे पैसे वाचावेत म्हणून कोणतरी काम करतंय, हे लोकांच्यासाठी खूप वेगळं आणि पहिल्यांदा घडतंय असं त्यांचं प्रतिक्रिया आहे.
बरोबर.
त्यामुळे ते आमच्या सोशल मीडियावर, आमचे सोशल मीडिया, आमच्या वेबसाईटवर 3 वर्षामध्ये साधारणतः आतापर्यंत 23,000 लोकांनी व्हिजिट केल्या होत्या.
बरोबर.
आत्ता सध्यापर्यंत 1,45,000 लोकांनी व्हिजिट केलेले आहेत ह्या 100 दिवसामध्ये.
बाप.
आणि आमचे सगळे जे फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामचे आणि फेसबुकचे, ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते आहे. आम्ही जे या एरियामधले युट्यूबचे इन्फ्लुएन्सर आहेत आणि इतर लोक आहेत की ज्यांचा इन्फ्लुएन्स समाजामध्ये आहे, त्याचाही वापर आम्ही अतिशय सकारात्मक करतो आहोत. त्यामुळे एकंदरीत लोकांच्या मधल्या प्रतिक्रिया अतिशय सकारात्मक आहेत की जेच आमचं ऊर्जा स्रोत आहे.
बरोबर. बर. सरकारकडून तुमच्या म्हणजे कामाचं कौतुक तर झालेलंच आहे, त्याबद्दल काय वाद असायला कारण नाहीये. कोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा कोणते असे तुम्ही केलेली कामं आहेत की त्यांना सरकारला असं वाटलंय की हे संपूर्ण राज्यामध्ये लागू झालं पाहिजे, हे केवळ एका जिल्ह्यापुरतं त्याला मर्यादित करता कामा नये, ते संपूर्ण राज्यामध्ये लागू झालं पाहिजे, असं कोणत्या योजना किंवा कोणते उपक्रम सरकारकडून तुमच्याकडून घेतलेले आहेत, असं काय आहे का, झाली आहे का चर्चा वरिष्ठांसोबत?
खरं तर क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडून हे संपूर्ण ग्राउंड रियालिटी समजून घेण्यासाठी एक टीम आलेली होती. आम्ही जे प्रेझेंटेशन केलं त्यामध्ये प्रत्यक्ष ग्राउंडवर इम्पॅक्ट काय आहे, लोकांच्यावर इम्पॅक्ट काय आहे हे पाहण्यासाठी ती टीम आली होती. त्यांनी त्या दिवशी संपूर्णपणे काही प्रत्यक्ष गोष्टी पाहिल्या, फोटो काढले, लोकांशी भेटले, सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यानंतर त्यांनी रिअलिस्टिक रिपोर्ट जो आहे, ऑनलाईन रिपोर्ट, त्यांना रिअल टाइम रिपोर्ट द्यावा लागतो, तो रिपोर्ट त्यांनी सबमिट केला. आता हे सगळे विषय आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहेत, ते आम्ही शासन दरबारी मांडलेले आहेत आणि त्यालाच प्रतिसाद म्हणून आमचा इतक्या चांगल्या मार्काने हे केलेलं आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये शासन याच्यावर डिसिजन घेणार आहे की यातल्या कोणत्या योजना आहेत, कोणते घटक आहेत, की आता भविष्यात 7 तारखेला माझं प्रेझेंटेशन या बाबतीमध्ये होणार आहे की हे जे सगळ्या योजना आहेत त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर, आणि त्यानंतर या बाबतीमधले डिसिजन माननीय मुख्यमंत्री महोदय आणि इतर शासनाचे वरिष्ठ अधिकारी हे घेणार आहेत. त्यामुळे आतापर्यंत मला हे माहित नाही की यापैकी कोणत्या गोष्टी ह्या पुढे राज्यभर अवलंबल्या जाणार आहेत.
बर, राज्यातली एकंदर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती जर बघितलं, विरोधकांचा आरोप एका बाजूला जर आपण ठेवला, राजकीय दृष्टिकोन, राजकीय आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवून जर आपण विचार केला तर संपूर्ण राज्यभर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अशी फारशी काही ठीक आहे असं दिसत नाहीये. म्हणजे अगदी तुम्ही बीडचं उदाहरण घ्या, पुण्यातले जे क्राईम वाढले ते जर बघितले, palghar त्या मानाने क्राईम कंट्रोल्ड जिल्हा आहे असं आपण म्हणू शकतो आणि thanks to all of you जे तुम्ही काम करत आहात त्यांच्यामुळे आहे. अशा परिस्थितीमध्ये palghar जिल्हा जो आहे, पोलीस विभाग तिथलं असं काय करतंय की तिथला क्राईम रेट कमी आहे आणि इतर जिल्ह्यांच्या पोलीस विभागाने काय करायला पाहिजे जेणेकरून तिथला क्राईम रेट जो आहे तो पण कमी होईल आणि नागरिकांसाठी, ज्यांच्यासाठी आपण हे काम करत आहोत त्या नागरिकांसाठी एक भीतीमुक्त वातावरण आपण देऊ शकतो?
मी या ठिकाणावरून कुठल्याही जिल्ह्यांनी काय करावं या संदर्भात बोलणं उचित नाहीये, परंतु आम्ही काय करतोय हे सांगणं मला वाटतं योग्य राहील. या जिल्ह्यामध्ये साधू हत्याकांड 2020 मध्ये झालं आणि त्याच्यानंतर या जिल्ह्याची अपकीर्ती कीर्ती संपूर्ण जगभरामध्ये झाली. आमच्यासाठी हा उद्देश होता की या जिल्ह्यामध्ये जे घडलेलं आहे त्याच्यामध्ये या जिल्ह्याची प्रतिमा चेंज करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही ज्या घटनेच्या मुळाशी गेल्यानंतर असं लक्षात आलं की याच्यामध्ये पोलिसांच्या मध्ये आणि जनतेच्या मध्ये सुसंवाद असणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही जिल्ह्यामध्ये जनसंवाद अभियान सुरू केलं. याच्या अंतर्गत प्रत्येक पोलीस स्टेशन, प्रत्येक गावासाठी एक अंमलदार आम्ही जनसंवाद अभियानच्या माध्यमातून दिला. तो अंमलदार त्या गावच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो, त्या ठिकाणचे अर्ज चौकशी, इतर काही कार्यक्रम असतील तर त्याच्यामध्ये जातो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांशी तो नावानिशी ओळखू शकतो. गावातल्या 50-50 लोकांशी, 100 लोकांना सहजपणे तो नावानिशी ओळखू शकतो, लोक त्याला ओळखू शकतात. आणि प्रत्येक गावचा एक व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार केलेला आहे, जो साधारणतः 1.25 लाख लोक हे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सध्या ह्या जिल्ह्यामधले सध्या जोडलेले आहेत. आणि प्रत्येक गावचा 150 ते 250 लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये गावातले सगळे मुख्य लोक, ज्यामध्ये सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, शाळेचे शिक्षक असतील, बँकेचे कर्मचारी असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अंमलदार असतील, महिलांचे वेगवेगळे ग्रुप असतील त्याचे सदस्य आहेत, मुलांचे खेळाचे ग्रुप असतील त्याचे सदस्य आहेत, एखाद्या तुमचे गणपती उत्सव समिती, नवरात्र उत्सव कमिटी याचे सदस्य आहेत. थोडक्यात गावामधल्या सगळ्या घडामोडी घडणारे लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्या स्टेक होल्डर्स त्याच्यामध्ये आहेत, जेणेकरून आमचा मेसेज जो आहे तो गावातल्या सगळ्या लोकांपर्यंत सहजपणे पोचावा. असे 1.25 लाख लोक आमच्याशी अटॅच असल्यामुळे एखादी रुमर्स जर पसरवली गेली जिल्ह्यामध्ये, एखादी बाहेर घटना घडली असेल, त्याच्याबाबतली कुठली चर्चा चालू असेल, तर त्याच्यावर निराकरण करण्यासाठी आम्ही सहजपणे आमचे अवेअरनेसचे मेसेज त्यांना पाठवू शकतो. वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत, रूढी परंपरा आहेत, त्याच्या बाबतीमध्ये काय शिक्षा आहे, काय होऊ शकतं, काय करायला पाहिजे, काय करू नये, या संदर्भातले अवेअरनेस मेसेज आम्ही त्यांना वारंवार पाठवू शकतो, जेणेकरून आम्हाला जे आमचं म्हणणं म्हणायचं आहे ते एवढ्या 1.25 लाख लोकांपर्यंत सहजपणे पोहोचतं आणि थोड्याच वेळामध्ये ते 1.25 लाख लोक मल्टिप्लाय करून 5 ते 7 लाख लोक सहजपणे पोहोचू शकतात. म्हणजे थोडक्यात लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही बाकीच्या यंत्रणेला किंवा मध्यस्थाला मध्ये न टाकता सुरुवातीला फक्त पोलीस पाटील आणि पोलीस एवढाच संपर्क त्या गावाचा असायचा. आता आमच्याकडे मल्टिपल सोर्स आहेत. एका गावातले 150 ते 250 लोक आहेत. त्यामुळे पोलीस पाटलांनी जर एखादी खबर आम्हाला दिली नाही तर दुसऱ्या लोकांनी जर खबर दिली तर ते पोलीस पाटलावर बंधनकारक होतं की मी नाही दिली तर आणखी 50 लोक देतील, त्यापेक्षा मी दिलेली बरी, म्हणून त्याला ती खबर द्यावं लागते. याचा अर्थ हे दोन्ही बाजूने चालणारं कम्युनिकेशन आहे. त्यांनाही आमच्यासाठी काहीतरी करावं लागतं, आम्हालाही त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागतं आणि गावासाठी काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी केल्या तरच गाववाले आपल्याला मदत करतात. त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटची कामं जे आहेत ते सुद्धा त्यांच्यासाठी करतो, जेणेकरून गावामध्ये आपली चांगली ओळख राहावी. आणि ज्यावेळेस कायदा व सुव्यवस्था निर्माण होते आणि 500 लोकांचा मॉब एखाद्या ठिकाणी येतो, त्यावेळेस आमचे 2-4 कर्मचारी सुद्धा नावानिशी हाक मारल्यानंतर त्या 500 लोकांच्या लोकांना सुद्धा सहजपणे कंट्रोल करू शकतात.
कंट्रोल करू शकतो.
कायदा व सुव्यवस्था तेव्हाच शांत शांत म्हणजे आपण हँडल करू शकतो जेव्हा त्या मॉबमध्ये आपले संबंधित लोक असतात, ओळखीची लोक असतात, त्यांच्याशी संबंध असतात आणि पीस पिरियडमध्ये तुम्ही त्यांच्यासाठी चांगली कामं केली तर क्रायसिस पिरियडमध्ये ते आपल्याला मदत करू शकतात. आमच्याकडे गुन्हे घडल्यानंतर गुन्हेगारांचं चित्र जर दाखवलं तर त्या बाबतीमध्ये लोक समोरून सांगतात की हा गुन्हेगार मी इथं पाहिलेला आहे, तिथे पाहिलेला आहे आणि बरेच गुन्हे ओपन होण्यासाठी आम्हाला मदत झाली. आमचे सगळे गंभीर गुन्हे याच्यामुळे 100% डिटेक्ट होऊ शकले. तर आणि मोठे जे आमच्या जिल्ह्यामध्ये वाढवण पोर्ट आहे, मुरबे पोर्ट आहे, एक्सप्रेस हायवे आहे, फ्रेट कॉरिडॉर आहे, बुलेट ट्रेन आहे आणि इतर असंख्य प्रोजेक्ट्स आहेत. हे प्रोजेक्ट्समध्ये लँड ॲक्विजिशन आणि इतर सर्व मुद्दे आहेत, त्याच्यामध्ये वारंवार एकमेकाच्या समोर जायची वेळ येते आणि कायदा व सुव्यवस्था निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु लोकांशी चांगला समन्वय असल्यामुळे हे सगळे प्रोजेक्ट हे अतिशय शांतपणे सुनियंत्रित पद्धतीने पुढे सुरू आहेत आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये या सगळ्या पद्धतीचा उपयोग होतो आहे. हा palghar जिल्ह्याची ही स्टोरी आहे, त्यामुळे इतर ठिकाणी या बाबतीमध्ये भाष्य करणं आम्हाला योग्य राहणार नाही.
बरोबर. म्हणजे शेवटी पोलिसांनी जनतेचा, म्हणजे पोलीस ज्या जनतेसाठी आहेत त्या जनतेचा विश्वास पोलिसांवर असणं आणि तो विश्वास मिळवणं, त्यांच्यासाठी काही चांगली कामं करणं, त्यांच्या मदतीला धावून जाणं, हे जी कामं आहेत त्याच्यातूनच कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती पोलीस यंत्रणा राखू शकते. आणि ते palghar जिल्ह्यातल्या म्हणजे तुम्ही सर्वांनीच ते करून दाखवलेलं आहे, प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी केलेली आहे आणि त्यामुळेच palghar जिल्हा जो आहे तो त्या palghar जिल्ह्यामध्ये भयमुक्त वातावरण जे आहे ते जनतेला तुम्ही देण्याचं काम करत आहात. अर्थातच भारतीय गुणवत्ता परिषदेने तुम्हाला 90 पेक्षा जास्त गुण दिलेत. आता ह्याच्यापेक्षा जास्त मोठी काय गोष्ट असणार नाही. आम्ही काय त्यांच्यापेक्षा मोठे नाही आहोत की आम्ही तुम्हाला काही बोलावं, परंतु तुमच्या चांगल्या कामाचं कौतुक हे नक्कीच आम्ही करत आलेलो, यापुढेही करत राहणार आहे. आणि इतर ठिकाणी इतर जिल्ह्यांमध्ये ज्या काही कमतरता आहेत, मग त्या पोलीस प्रशासनाच्या स्तरावर असतील, राजकीय स्तरावरती असतील किंवा जनतेच्या स्तरावरती असतील, त्या कमतरता दूर करून एक भयमुक्त वातावरण कसं आपल्याला मिळेल, जनतेला मिळेल, ह्यासाठी आपण प्रयत्न करत राहू. पाटील सर, धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात. खरं तर एवढ्या सगळ्या कामाचा व्याप ऐकल्यानंतर तुमचा एवढा वेळ घेतलाय आम्ही, याचं मला जरा कुठे आतमध्ये हे झालंय की एवढं चांगलं काम तुम्ही करताय आणि त्यातला तुम्ही वेळ आम्हाला दिलात. आभार व्यक्त करतो आणि ही चर्चा आपण इथेच थांबूया. संपूर्ण चर्चेवरती आणि पोलीस यंत्रणा ज्या पद्धतीने सुधारते, ज्या पद्धतीने काम करते, याबद्दल आमच्या प्रेक्षकांची काय मतं आहेत हे आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि हा व्हिडिओ, ही माहिती इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.